एकंदरीत आज जी काय तुम्ही भेट दिली आहे Haffkineला आणि त्यांच्या सगळ्याच ज्या व्यथा आहेत त्या ऐकलेल्या आहेत. जगभरातली सगळ्यात नावाजलेली कंपनी ही शेवटच्या घटका मोजते. काय एकंदरीत या सगळ्या विषयावर जे काय प्रश्न मांडणी इथे झालेली आहे त्याच्यावर काय तातडीनं तोडगा राज्य सरकार काढणार आहे?
हे तसं आपण सांगितलं तसं एकदम खरं आहे का जागतिक स्तरावरची एक नाविन्य अशी एक ही कंपनी बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी ती सुरुवात मुंबईला झाली, त्याच्यानंतर इथं पुण्यात आली. पुण्यात येऊन आता मी मुंबईच्याही तिथल्या ठिकाणी जाऊन त्या ऑफिसला वगैरे भेट दिली, तिथेही अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. पण हे स्वतंत्र महामंडळ असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ह्या ह्यांनी यांच्या यांच्या स्वकर्तृत्वावर किंवा स्वउत्पन्नावर चालवाव्यात अशा पद्धतीची काही ती घटना असल्यामुळे खूप दिवस त्या अडचणीत आहेत. आज आपण इथलंही जर बघितलं तर पहिले तर कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही फॅसिलिटी असतील खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागतं, परंतु त्यांना पाहिजे त्या पद्धतीचं जसं आता सातवा वेतन आयोग, त्याच्या बाकीच्या सगळ्यांना सातवा वेतन आयोग लागू आहे, त्यांना नाही आहे, त्यांची साहजिक आहे. पण शासनाचं जे काही म्हणणं आहे तर हे स्वतःचं उत्पन्न काढून स्वतःच सगळं करावं अशी जी धोरण आहे त्याच्यामुळे ते अडचणीत येतात. आणि म्हणूनसाठी त्यांनी एक दीडशे कोटीचा एक प्रस्ताव शासनाला दिला आहे. मी मध्यंतरी अजितदादांकडे एक बैठक घेऊन त्या पद्धतीने त्यांच्याकडे ती मागणी केली, त्यांनी पॉझिटिव्ह त्याला सहमतीसुद्धा दिलेली आहे. आता परत मंगळवारी साधारण साडेदहा वाजता जे कामगारांच्या संघटनेचं काम पाहतात सचिन भाऊ आहेर, ते अण्णा बनसोडे साहेब, आम्ही त्या ठिकाणी बसून कॅबिनेटच्या अगोदर ह्याच जे वेगवेगळे प्रस्ताव गेलेत, मग काही इमारतींचे बावीस साली प्रस्ताव गेलेत, आता त्याच्यात परत नव्याने प्रस्ताव करावे लागतील, काही D P T C Nashik D P T सीला काही प्रस्ताव गेलेत, अशी सगळी माहिती आज या ठिकाणी जी मिळाली तिचं पूर्ण माहिती घेऊन आणि त्याचा पाठपुरावा करायला निश्चित मी त्या ठिकाणी प्रयत्न करेल.
पण इतर संस्थांकडे ज्या लसी उत्पादनासाठी आपण देतो महाराष्ट्र शासन म्हणून, ते या संस्थेला देण्यासाठी तुमचे प्रयत्न असणार आहेत का? डिसेंबरमध्ये डब्ल्यू एच ओने सांगितल्याप्रमाणे काही मुदती संपत आहेत, अनेक लसी आहेत, म्हणजे तुम्ही आता माहिती घेतली आहे, तुमचा प्रयत्न असणार आहे?
हो, माझं तर तेच मत आहे का जे जागतिक चॅलेंज करणारी कंपनी आहे याचा अर्थ त्याची विश्वासार्हता खूप चांगल्या पद्धतीची आहे का बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा त्या लसीची मागणी होते. तर आहे ती सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जर परिपूर्ण केलं किंवा ह्या बदलत्या काळानुरूप ज्या मशिनरींमध्ये चेंज केला तर येणारं उत्पादनही वाढेल, क्वालिटीतही पुन्हा आहे त्याच्यात पुन्हा जास्तीची भर पडेल. फक्त इन मीन प्रश्न आहे तो त्यांना लागणारे फंड्स. तर त्यांचं म्हणणं पी पी पीवर देण्याच्या बाबतीत त्यांचा अभ्यास चालू आहे. सरकारने जरी पैसे दिले म्हणजे सरकारकडे मागणी आहेच, मी निश्चित प्रयत्न करेल आणि देतील याचा विश्वासही मला आहे. ते पैसेसुद्धा आम्हाला तशी स्कीम म्हणून नको, आम्ही आमच्या उत्पन्नावर ते हळूवार त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं रिफंडसुद्धा करू, अशा पद्धतीचा त्यांचा प्रस्ताव अतिशय चांगला आहे. आणि मग इतरही लायसेन्स आपण जे म्हणता त्या पद्धतीने तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न निश्चित आहे. पण जे सुरू आहे त्यालाच कुठंतरी एक भक्कमपणा दिला पाहिजे, याच्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. त्याच्यात निश्चित आपला सगळ्यांचा सहभाग राहील.
साहेब, केवळ हाफकिनच नाही तर राज्यभरात जर एफ डी एचं काम जर बघितलं तर मॅनपॉवरचा अगदी प्रश्न मोठा आहे आणि त्या प्रमाणात कारवाया होत नाही.
खूप मोठा प्रश्न आहे.
अगदी पुण्यासारख्या शहरामध्ये ड्रग्सचे एवढे प्रमाण वाढलेले आहेत, गुटख्या तर सर्रास सगळीकडे मिळतात. तुम्ही आल्यानंतर अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि ह्या कारवाई तरी वाढतील का, किमान काय सुधारणा अपेक्षित आहेत?
कार्यवाह्या वाढतील ह्याच्यासाठी आपणच सांगितलं का मॅनपॉवर. आपण आल्या आल्या बावीस साली झालेली जी काही एक्झाम होती तिचा रिझल्ट लावून घेणं वगैरे एम पी एस सीकडून त्याचा पाठपुरावा करून एकशे सत्त्याण्णव मुलांना आपण सेवेत म्हणजे ऑर्डर दिली आहेत. त्यांचं आता दोन महिने झाले ट्रेनिंग होऊन, अजून मला वाटते पंधरा दिवस पु पुढच्या हप्त्यात त्यांचं ट्रेनिंग संपेल आणि त्याच्यानंतर त्यांना पोस्टिंग ऑलरेडी आपण दिलेली आहेत, पण ट्रेनिंगचा त्यांचा कार्यकाळ काढल्याशिवाय आपण त्यांना ड्युटी जॉईन करू म्हणजे तो नियमच आहे. आणि त्या पद्धतीने पुढच्या हप्त्यात आल्यानंतर जे मनुष्यबळ म्हणून आपण सगळ्या ठिकाणी चर्चा एकच का खूप जसं गुटखा असेल, तंबाखू असेल किंवा ऑइलचं मिक्सिंग असेल, दुधातलं मिक्सिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत किंवा ड्रग्समधल्या ड्रग्समध्ये तशी थोडीशी माणसं आहेत, अजून काही आठ लोकांना मला वाटतं आहे अजून आपण नियुक्ती देतो आहे. म्हणजे माणस मनुष्यबळ वाढलं का ऑटोमॅटिक काम वाढणार आणि त्याचा परिणाम निश्चित सवय खूप दिवसाच्या लागलेली आहेत.
एक माझा
याला जोडूनच
पण
शेवटचा प्रश्न,
याला जोडूनच पश्चिम महाराष्ट्राचं हेड ऑफिस खरं तर आपल्या परिसरात आहे, म्हणजे मोशीमध्ये. आता तुम्ही थोड्या वेळातच तिथे भेट देणार आहे. मात्र आजही स्टाफची कमतरता तिथे नेहमीच जाणवते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या रेड केल्या जातात त्या कमी प्रमाणात होतात, त्यांच्याकडनं नेहमी तीच ओरड येते. त्या संदर्भात काही उपाययोजना करण्यात आल्या?
नाही तीच उपाययोजना का जसं आहे त्या मनुष्यबळावर सुद्धा आपण थांबलो नाहीत. जसं तुम्हाला वारी, पंढरीची वारी, त्याच्या अगोदर आहे त्या स्टॉपवर, निव्वळ स्टॉप नाही असं म्हणून राहिलो ना, आहे त्याच्यावरच आपण तिन्ही दिंडी मार्ग जे होते त्यांना एक दिंडी निघण्याच्या पंधरा दिवस पूर्वी सगळ्या स्टाफला, त्या भागातल्या सगळ्या लोकांना, होलसेलर लोकांना, हॉटेलवाल्यांना, धाब्यावाल्यांना सगळ्यांना नोटिसा देऊन ती दक्षता घेण्याचं ॲडव्हान्स सूचना त्यावेळेला दिल्या होत्या. आत्तासुद्धा ही मुलं तर येतीलच, ही जी नव्यानं आता निवड झालेली. आणि मग एक महिन्यापूर्वीच आम्ही एक नोटीस काढलेली आहे का आता सणाचा पिरियड गणपती बाप्पापासून सुरू झाला, तो अगदी दीपावलीपर्यंत ते सारखे सणाला सण लागून येतील असं म्हणून आपण त्या सूचना दिल्यात. आणि सूचना देऊन थांबणार नाही तर त्याची ॲक्शनसुद्धा घेऊ का हे फक्त सूचना दिल्या जातात एवढ्याचपर्यंत सीमित न राहता आपण त्यांच्यावर कठोरातली कठोर ॲक्शन घेणार. दंडाची सिस्टीम जी आहे तिची दंड केला जातो, पण तो एवढा नगण्य केला जातो का तो त्याला किती वेळा केला तर काही वाटणार नाही. म्हणून साठीच जे शेवटची मर्यादा आहे त्याही बाबतीत त्या ठिकाणी आपण कार्यवाही करू.
एक एक प्रकरण खूप गाजत आहे एफ डी मध्ये, सोलापूरची बालाजी अमायन्स नावाची कंपनी आहे. त्या संदर्भामध्ये सेंटरची जर आपली संस्था कारवाई करायची मागणी करते, प्रतापरावांकडनं त्यांच्याकडनं ही पत्र गेलेलं आहे, त्याच्या पुढे काही होताना दिसत नाही.
बरोबर आहे. हो,
अनेकांच्या जीवाचा आरोग्याशी संबंधित असलेला प्रश्न, सगळी शहानिशा झाल्यानंतर सगळ्याच गोष्टी का थांबल्या?
नाही, मग आता आपणच सांगितलं केंद्राकडे, तर केंद्राकडे तसा पाठपुरावा मध्यंतरी आम्ही केला, अजूनही पाठपुरावा करू. केंद्रात सुद्धा काही वेळेला काय कामकाजाचं कसं असेल किंवा प्रेश प्रोसेसचा भाग असेल, पण वेळच्या वेळी त्याचा पाठपुरावा केला तर त्याचा रिझल्ट मिळतो. जसं मी पनीरमध्ये बघितलं का पनीरचं पनीर एकच का दोन, पण पनीर दोन, मेनू मेनू कार्डावर बाकी पनीर एक. म्हणून आम्ही मागितली होती परवानगी का बाबा असा आदेश काढायला आम्हाला तसे परवानगी द्या, तर शासनाने तात्काळ, केंद्र सरकारने तात्काळ परवानगी दिली होती. तसंच पुन्हा त्याचा पाठपुरावा करून सोलापूरच्या बाबतीत आपण सांगितलेलं मी कार्यवाही करतो.
सर, एफ डी एचे नमुने घेतले जातात, प्रयोगशाळा आपल्याकडे प्रायव्हेट आहे, तर अहवाल लवकर येत नाही, परिणामी पुढे कारवाई पण लांबते.
नाही, म्हणून आपण प्रयोगशाळासुद्धा आता ज्या काही नव्यानं काही अंतिम टप्प्यात आहेत, काही नाशिकचं बांधकाम झालं आहे, नागपूरचं तर मला वाटतं काम सुरू झालं, म्हणजे त्याची शिफ्टिंग होतं, इमारतीचं काम झालेलं आहे, ह्याची ठाण्याची वगैरे. तर आपण प्रत्येक रिजनला कमीत कमी एक तरी गव्हर्मेंट म्हणजे स्वतःची शासनाची लॅब असावी असा प्रयत्न करतो आहे. त्याच्यापैकी तीन लॅब आता पूर्णत्वाला आल्यात, अजून सहा रिजन आहेत. सहामध्ये मोठ्या भौगोलिक परिस्थिती किंवा पुणं असेल किंवा नागपूर असेल, मोठी शहर आहेत, तिथं तिचा विस्तार जरा मोठ्या पद्धतीनं करावा लागेल का जेणेकरून आपण म्हणतात ते खरं आहे का रिपोर्ट देतो पण शॅम्पल देतो पण रिपोर्ट त्याचा चौदा महिन्याने यायचं, चौदा तो आता काहीतरी तीन साडेतीन महिन्यापर्यंत आला आहे. म्हणजे थोडंसं त्याच्या पाठीमागं लागलं तर माणसं किती आहेत, लॅब किती आहेत, याच्यापेक्षा पाठपुरावा केला तर हा फरक मला जाणवला, त्याच्यात अजून फरक होईल.
आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, एकंदरीत शासनाने तोडगा त्याच्यावर काढलेला दिसतोय, पण सामाजिक स्ट्रक्चरलाच म्हणजे एकंदरीत धक्का लागल्याचं बोललं जात आहे. आता बंजारा समाजही मागता आहे आणि ते काही गॅजेट जे आलेलं आहे हैदराबाद, त्यामुळे आणखी नवीन प्रश्न निर्माण झाले. सरकार या सगळ्याकडे कसं बघतंय? तुम्ही स्वतः या संदर्भात वेळोवेळा विधानसभेत किंवा सभागृहात बोललेले आहात, तर खरंच असं वाटतं की एकंदरीत सोशल स्ट्रक्चरला धक्का लागलाय का या सगळ्या किंवा?
सोशल म्हणण्यापेक्षा न्यायदेवता आहे, प्रत्येकाला न्याय मागण्याचा अधिकार आहे. संविधानानं ज्या पद्धतीनं ठरवून दिलं आहे त्याच्यात तर काय फार हस्तक्षेप होत नाही, पण तात्पुरतं का होईना जे आपण म्हणतात ते सामाजिक जे हेवे किंवा सामाजिक एकमेकाविषयीचा जो काही हे गैरसमज होतो तो तसा खूपच वाईट, कारण त्याचा निर्णय हा काय शासन म्हणून शासनाच्या अधीन नाही, शेवटी काही झालं तरी त्याला संविधानाचा आधार घेतल्याशिवाय तर होणार नाही. आणि म्हणून जो बंजारा समाजाच्या संदर्भातला सांगितलं जातं त्या बाबतीत तरी मी आता महाराष्ट्रभरातून आपण एका गप्प बसायचं, आपण एका ब गप्प बसायचं, मला आदिवासी म्हणून सांगितलं जातं. त्यावेळेला मी तेच सांगतो की बाबा आपल्याला जर संविधानानं त्या पद्धतीनं जी सूची ठरवून दिलेली आहे त्याच्यात बंजारा समाजाचा संबंध नाही, तर आपल्याला घाबरण्याचा काही संबंधही नाही. आणि जशी जशी वेळ येईल तशी आपण कायदेशीर त्याला उत्तरं देऊ.
सर, अ, नेपाल के घटना, नेपाल में जो परिस्थिति अभी निर्माण नेपाल नेपाल में जो परिस्थिति अभी निर्माण है, बिहार के उप मुख्यमंत्री चौधरी ने कहा है।
हां.